प्रकाश महाजन यांच्याकडे अनेक महत्त्वाची पदं होती, पण त्यांनी कधीही पदाचा गैरवापर केला नाही, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
प्रकाश महाजनजींचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी शिवसेनेवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि आज त्यांचा अधिकृतपणे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे, जवळून त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे. ते मुळातले शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले, प्रभावित झालेले शिवसैनिक आणि त्यांना जे जी जबाबदारी त्या त्या काळात दिली ती त्यांनी अतिशय सकारात्मकतेने जबाबदार जबाबदारीने पार पाडली आणि सर्वसामान्य माणसाचं काम आणि सर्वसामान्य माणसाच्या अडचणी सर्वसामान्य कार्यकर्ता बनूनच सोडवू शकतो हे त्यांनी दाखवलं. त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या, पदं होती, प्रवक्ते होते, उपनेते होते, परंतु त्यांनी कधीही पदाचा असा मोठेपणा दाखवला नाही आणि त्यांचे अनेक ते प्रवक्ते, उत्कृष्ट वक्ते आहेत, प्रवक्ते आहेत. अनेक वेळा मी त्यांना जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली तेव्हा ऐकलेलं आहे. अतिशय संयमीपणे आणि मुद्देसूदपणे राजकीय क्षेत्रामध्ये संयम महत्त्वाचा असतो आणि काही लोक सनसनाटी पसरवण्यासाठी खालच्या पातळीवरची वक्तव्य करत असतात, परंतु प्रकाश महाजनजी यांनी कधीही बोलताना आपली गरिमा किंवा जे काही राजकारणामध्ये काही पथ्य पाळायची असतात ती सोडली नाही आणि त्यामुळे नेहमीच मला त्यांचं बोलणं आणि त्यांचं वक्तव्य जे आहे, वक्तृत्व आणि कर्तृत्व याबद्दल आदर होता आणि आता ते माझ्यासोबत शिवसेनेमध्ये काम करतायत याचा मला आनंद आहे मनस्वी.
मुंबईत शिवसेना उद्धव ठाकरे सोबत राष्ट्रवादी काँग्रेसची सकारात्मक चर्चा सुरू आहे, अशी माहिती आमदार जयंत पाटील यांनी दिली आहे.
चर्चे में महाराष्ट्र की सद्यस्थिति की बात हुई, साथ में मुंबई महानगर पालिका के चुनाव में हमारी पार्टी महाविकास आघाड़ी का घटक पक्ष है, इसलिए हम उनसे चर्चा करने के लिए खास तौर पे आए थे और हमारी कोशिश ये रहेगी कि हमारा और उनका गठबंधन हो. हमारी चर्चा काफ़ी हद तक सकारात्मक हुई है, लेकिन हमारे कुछ सिटिंग सदस्य हैं, आ, उनके ऊपर शिवसेना का क्लेम है आ, और उनका और मनसे का कोई अंडरस्टैंडिंग हुआ है, उसके कारण कुछ दिक्कतें आ रही है और इसीलिए चर्चा आज पूरी नहीं हुई. हम अपेक्षा करते हैं कि आने वाले कुछ दिनों में उसके ऊपर कुछ अच्छा निर्णय हो सके.
क्या कांग्रेस से भी आपकी चर्चा जारी? क्योंकि कांग्रेस जो है वो उद्धव जी और राज ठाकरे इनके साथ नहीं लड़ रही है, अकेले लड़ रही है, तो कांग्रेस के भी कांग्रेस को भी आप लोगों ने प्रस्ताव दिया है कुछ सीटों का?
कांग्रेस से हमारे पार्टी के अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश के चर्चा करने वाले थे, आज ही कर चर्चा करने वाले थे. आ, देखो, हम महाविकास आघाड़ी के घटक पक्ष हैं और हमारी कोशिश है कि सारी महाविकास आघाड़ी अगर जुट के इस मुंबई महानगर पालिका में काम करे तो रिजल्ट्स काफ़ी अच्छे आ सकते हैं और इसीलिए हम दोनों से बात कर रहे हैं. और आ, मुझे लगता है कि जब तक तीस तारीख को अंत में नॉमिनेशन फॉर्म भरा नहीं जाता तब तक काफ़ी हद तक चर्चा चालू रहेगी और मुझे अपेक्षा है कि इसमें से अच्छी कुछ बात सामने आएगी.
पुणे में पुणे में और पिंपरी चिंचवड में अजीत दादा की पार्टी के साथ आपकी पार्टी की बातचीत शुरू है, वहाँ पर अमोल कोल्हे और सुप्रिया ताई की भी बातचीत चल रही है. कैसे इसको देखते हैं, क्योंकि वो सत्ता में भी है, फिर आपके साथ भी अलायंस कर रहे हैं, इसको लेकर भी सवाल उठाए जा रहे हैं.
आ, मैं भी ये बात टेलीविज़न पे देखी. हमारे आ, हर शहर के जो पार्टी के प्रमुख कार्यकर्ता है, नेता है और बहुसंख्य कार्यकर्ता है, उनकी आ, ये कोशिश रहेगी, ऐसा मुझे लगता है कि जहाँ हमें कंफर्टेबल होगा वहाँ पे जाके अलायंस होना चाहिए, लेकिन प्रायोरिटी कांग्रेस और शिवसेना को रहेगी. अब उसमें वो दोनों शहर जो है उसमें अजीत पवार जी के आ, आ, और हमारी पार्टी जब एक थी तब काफ़ी नगर सेवक हमारे चुन के आए थे और इसीलिए उनसे एक पॉसिबिलिटी असेस करने की कोशिश आ, हमारी पार्टी के तरफ से हुई है, लेकिन हमारी बात कांग्रेस और शिवसेना के साथ भी चल रही है, पुणे और पिंपरी चिंचवड में नहीं, लेकिन मुंबई में चल रही है.
हम्म जी. लेकिन लेकिन पाटिल साहब, ये बताया ऐसा जा रहा है कि अभी भूमिका बनाई जा रही है और आने वाले दिनों में हो सकता है महानगर पालिका चुनाव के बाद दोनों एन सी पी अगर विचारधारा एक साथ में है, कार्यकर्ता एक साथ काम करते हैं, नेता एक दूसरे को जानते हैं, तो मर्जर क्यों ना किया जाए, इस तरह की बातें हो रही है और महायुति के नेता भी इस तरह का दावा कर रहे हैं.
नहीं, महायुति के नेता दावा करेंगे, करते रहेंगे, लेकिन हमारी पार्टी में जहाँ तक मेरी इंफॉर्मेशन है, मुझे मालूम नहीं है कि ये होने जा रहा है. हमारी कोशिश ये है कि महाविकास आघाड़ी का घटक पक्ष के नाते ये महानगर पालिका की चुनाव अच्छे तरह से हम लड़े. हमारी जहाँ जहाँ ताकत है वहाँ पे हमारे कार्यकर्ताओं को न्याय मिले, इसकी कोशिश हमारी लगातार चलती रहेगी.
खासदार अनिल देसाई यांची Patrakar Parishad पार पडली आहे. पाहुयात ते काय म्हणालेत.
आमच्या आघाडीची चर्चा ही अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, कम्युनिस्ट पार्टी या सगळ्यांच्या बरोबरची चर्चा ही आमची अंतिम टप्प्यात आहे. आणि आकडे वगैरे जे जाहीर करायचे आहेत हे आम्ही आमचं ज्या वेळेला संपूर्ण हे बाहेर पडेल त्यावेळेला आपल्याला कळेल.
किती जागांवर अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दावा करतोय? कारण महाविकास आघाडीमध्ये सर्वच डाव्या आघाडीचे देखील पक्ष त्या ठिकाणी आता नाशिकमध्ये आपल्याला एकत्रित पाहायला मिळतात.
सर्व पक्ष समविचारी पक्ष आणि समोर जे सत्ताधारी ज्यांनी या महाराष्ट्राचं काय वाटोळं केलं आहे हे महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलंय, शेतकऱ्यांनी पाहिलंय, कष्टकऱ्यांनी पाहिलंय. जिथे प्रत्येक आघाडीवर हे सरकार सपशेल फेल झालेलं आहे, त्या सरकारजवळून ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत. आणि महानगरपालिकांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं हे अजिबात नको, कारण ही लोकशाहीमधली जी तिसरी टियर, तिसरी पातळी आहे, लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका, नगरपालिका, लोक लोकल बॉडीज ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ते शहराचे महानगरपालिकेचं महानगरपालिका निवडणुका, त्या ह्याच्यासाठीचं जे गणित आहे हे कम्प्लीट वेगळं आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या जागा ज्या ज्या पक्षांना मिळतील ते आनंदाने एकत्रपणे लढून नाशिक महानगरपालिकेवर तुम्हाला भगवा फडकलेला दिसेल. काही संभ्रम वगैरे शिवसैनिकांमध्ये नाही आहे. शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते हे खंबीर आहेत, जमिनीवर आहेत, मैदानात रड लढण्यासाठी ते तयार आहेत. त्यामुळे संग्राम तुम्हाला मोठा बघायला मिळेल आणि तिथे समोरच्यांना आम्ही चितपट करू. ही तयारी संपूर्ण शिवसैनिकांची आणि शिवसैनिकांच्या फळीची तयारी आहे. गळती वगैरे या गोष्टीला अर्थ नाही, शब्द कुठचेही वापरावे. जे गेले ते एखाद व्यक्ती असते, एखाद बरोबर आणि चार लोक त्याच्या घरातली आजूबाजूतली वगैरे असतात, परंतु शिवसैनिक हा ठामपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहे. ती बांधणी मजबूत आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला येत्या निवडणुकीच्या निकालांमध्ये नक्कीच दिसेल, कारण त्यांच्याबरोबर नाशिकची जनता आहे, नाशिकचे मतदार बरोबर आहे, त्यांना विश्वास आहे उद्धवजींच्या नेतृत्वावर. उद्धवजींनी कोविड काळामध्ये आणि त्यानंतरही मिळालेल्या त्यांना अवधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं जे नेतृत्व केलं आणि जे काम केलं त्या कामाची पोचपावती द्यायला नाशिकचा मतदार इथे सज्ज आहे.